नमस्कार, मी गौरी वैद्य मुंबई आउटलुकमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज दिनांक चोवीस डिसेंबर, पाहूया टॉप फाईव्ह घडामोडी. पुण्यातील वाघोली चौकात रविवारी मध्यरात्री डंपर चालकाने फुटपाथवर झोपलेल्या लोकांना चिरडलं. त्या तिघांचा मृत्यू तर सहा जण जखमी झाले. या घटनेने माजलेली खळबळ अद्याप शांत झालेली नसताना आता मुंबईपासून अवघ्या काही अंतरावर असलेल्या उल्हासनगरमध्ये देखील तशीच हिट अँड रनची घटना आता समोर आली आहे. उल्हासनगर शहरात मंगळवारी पहाटे मद्यधुंद कार चालकाने दोन ते तीन वाहनांना उडवलंय. या अपघातामध्ये नऊ जण जखमी झाले असून त्यांच्यावर सध्या रुग्णालयात उपचार देखील सुरू आहेत. ज्येष्ठ दिग्दर्शक श्याम बेनेगल यांचं निधन झालं. ते नव्वद वर्षांचे होते. भारताच्या राज्यसभेचे नामनिर्देशक सदस्य देखील राहिले आहेत. भारतीय चित्रपटसृष्टीत वास्तववादी चित्रपट निर्मितीचं समांतर पर्व आणणारे पितामह म्हणून प्रख्यात दिग्दर्शक श्याम बेनेगल अजरामर राहतील अशा भावना व्यक्त करत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ज्येष्ठ दिग्दर्शक आणि पद्मभूषण श्याम बेनेगल यांना श्रद्धांजली अर्पण केली. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा डिसेंबर महिन्याचा हप्ता कधी मिळणार याकडे सर्व महिलांचं लक्ष लागलं होतं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नागपूर येथे विधानसभेत अधिवेशन संपल्यानंतर लाडक्या बहिणींच्या खात्यात रक्कम वर्गवणी केली जाईल असं म्हटलं होतं. त्यानुसार या वर्षीच लाडक्या बहिणींना डिसेंबर महिन्याचा हप्ता हा मिळणार आहे. हप्ता देण्याची प्रक्रिया आजपासून सुरू करण्यात येणार आहे. लाडक्या बहिणींना पंधराशे रुपयांप्रमाणेच आता सहावा हप्ता देखील मिळणार आहे. राज्यात विधानसभा निवडणुकीतील विजयानंतर महायुतीने पुन्हा एकदा सरकार स्थापन केले. देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री पदाची तर अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर नुकताच मंत्रिमंडळाचा विस्तार हा पार पडलाय. मात्र या मंत्रिमंडळ विस्तारात अनेकांची नाराजी उघड झाली. अशातच भाजपचे आमदार संजय केळकर यांनी देखील खंत व्यक्त केली आहे. आमदार संजय केळकर हे सलग तिसऱ्यांदा ठाणे विधानसभा मतदारसंघातून भाजपकडून विजयी झाले. त्यामुळे यंदाही त्यांना मंत्रिमंडळात स्थान मिळेल अशी चर्चा होती. शेवटी पक्ष आणि पक्षाचे केंद्रीय आणि राज्य नेतृत्व निर्णय घेत असतं. त्यांना कदाचित मी लायक वाटलो नसेल, त्याच्यामुळे त्यांनी मला मंत्रिमंडळात नाही घेतलंय असं खतखत संजय केळकर यांनी व्यक्त केली आहे. बंगालच्या उपसागरात कमी दाबाचा सक्रिय पट्टा तयार झाला असून अरबी समुद्रात आर्द्रता आता वाढली आहे. परिणामी राज्यात मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यात वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता निर्माण झाली आहे. जोरदार पावसासह काही ठिकाणी गारपीट होण्याची शक्यता आता हवामान विभागाने वर्तवली आहे.